वैयक्तिक मानसशास्त्र ट्रेडिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजेच सायकोलॉजी. तर त्या सायकोलॉजीमधला पहिला जो मुद्दा आहे तो व्यापार, म्हणजे ट्रेडिंग कशासाठी. ट्रेडिंग करणे हे एक सोपं अशी गोष्ट वाटते, परंतु जे बिगिनर असतात किंवा नवशिके असतात किंवा मध्यम अनुभव असणारे लोक जे असतात का जे ट्रेडिंगसाठी NSE किंवा BSEवरती प्रवेश करतात आणि काही वेळा ते जिंकतातसुद्धा, परंतु या चमकदार व काही ट्रेड्समध्ये मिळालेल्या सक्सेसमुळं त्यांना असं वाटतं की आपण आता राईट आहोत, आपण सक्सेसफुल आहोत आणि त्यावेळेस ते जे आहेत जोखीम त्यांचं वाढवायला तिथं सुरुवात करतात. आणि ही जोखीम ज्यावेळेस ते घेतात ती एक प्रकारे प्रमाणापेक्षा जास्त, म्हणजे त्यांच्या अकाउंटपेक्षा जास्त घेण्याचा ते प्रयत्न करतात आणि तेथेच ते फसतात. फसतात म्हणजे एक मोठा तोटा जो आहे त्यांचं ट्रेडिंग अकाउंटचं कॅपिटल जे आहे ते वाईप आउट करून टाकतं, ते संपवून टाकतं. म्हणून अनेक लोक जे वेगवेगळ्या कारणांसाठी ट्रेडिंग करत असतात, काही तर्कसंगत म्हणजे एक कॉन्सेप्च्युअल बेस ट्रेडिंग करतात, काही अनेक अतार्किक ट्रेडिंग करतात आणि घाईगडबडीमध्ये ते भरपूर पैसा कमावण्याची तर संधी असते, तो पैसा त्यांना तो दिसत असतो, परंतु तो पैसा मिळवण्याच्या नादामध्ये त्यांचं आर्थिक स्वातंत्र्य जे आहे ते हिरावून जातं आणि बरेचदा त्यांना काय करायचं आहे ते माहीत नसतं. म्हणून जर आपल्याला ट्रेडिंग किंवा व्यापार जर करायचा असेल, ते कसं करायचं आहे याची पुरेपूर्ण माहिती जर असेल तर आणि तरच आपण इथे ही गोष्ट करू शकता. जर तुम्हाला काही माहीत नाही आहे त्याच्यापासून दूर राहावा, हे महत्त्वाचा मुद्दा आहे, बरोबर. आणि जर तुम्हाला माहिती आहे ट्रेडिंग कशी करायची, त्याचे नियम माहिती आहे, तुम्हाला कशा पद्धतीने त्याच्यामध्ये एंट्री करायची, एक्झिट करायचे हे माहिती आहे, मग तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कुठेही राहू शकता, कुठेही काम करू शकता, कुठलाही बॉस तुम्हाला नसणार आहे, कुठल्याही प्रकारचं उत्तर जे आहे तुम्हाला तिथं देण्याची काही गरज नसणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे वास्तविकता आहे का एक फॅन्टसी आहे? म्हणजे तुम्हाला ट्रेडिंगचा अनुभव जर असेल तर आणि तरच तुम्ही याच्यामध्ये टिकू शकता. जर तुम्हाला अनुभवच नाही आहे तर तिथं तुमचे फसण्याचे शक्यता, चान्सेस जे आहेत ते सगळ्यात जास्त राहणार आहे. महत्त्वाचा मुद्दा, जसं की एखादा शेतकरी आहे, त्याला शेती करण्याचा अनुभवच नाही आहे आणि त्याला जर 1.25 एकर भूखंडावरती पिकवलेले अन्न स्वतःचे पोट भरण्यासाठी योजना आखलेली आहे, परंतु त्याला ते कसं करायचं हेच माहिती नाही, तर तो उपाशीच राहू शकतो ना. म्हणून फक्त त्याच्याकडे तो जमिनीचा तुकडा किंवा तो भूखंड आहे म्हणून तो लगेच आत्मनिर्भर होईल का? नक्कीच नाही. त्याकरिता त्याला वास्तविकतेने त्या भूखंडावरती, त्या जमिनीवरती त्याला ते काम करावं लागेल आणि त्यानंतर त्याच्या काम केल्यानंतर त्याचं जे काय फळ राहील त्यावरती ती गोष्ट आपल्याला होताना दिसणार आहे. म्हणून वैयक्तिक सायकोलॉजीमध्ये, वैयक्तिक मानसशास्त्रामध्ये हे एक महत्त्वाचं आहे. आणि एक यशस्वी ट्रेडर जो आहे तो वास्तववादी असतो, त्याला माहीत असतं त्याच्या क्षमता काय आहेत, त्याच्या मर्यादा काय आहेत आणि ह्याबरोबरच आसपास बाजारात काय चाललंय तो तो व्यवस्थितरित्या बघतो. प्रतिक्रिया, त्याला रिॲक्शन कशी द्यायची हे त्याला माहीत असतं आणि त्याबरोबरच बाजारातला कोपरा आणि कोपरा तो विश्लेषण करतो, स्वतःचे निरीक्षण करतो आणि एक वास्तववादी म्हणजे एक चांगल्या प्रकारची योजना तो आखतो आणि व्यावसायिक व्यापाऱ्याला त्याचा भ्रम अजिबात पडत नाही. म्हणजे एखादी निगेटिव्ह न्यूज आली म्हणून मार्केट पडलंय, मग नंतर मार्केट रिकवर होऊ राहिलं, परंतु आपली पोझिशन मार्केट डाऊन साईडमध्ये असतानाच आहे, तर ही एक चुकी. म्हणून ह्या वास्तविकता व्हर्सेस फॅन्टसीमध्ये आपण जे आहे ते काही करण्याचं कारण नाही आहे. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे आत्मविध्वंसकता. ट्रेडिंग हा खूप कठीण खेळ आहे, कारण ज्या ट्रेडरला जिंकायचं असतं, दीर्घकाळ यशस्वी व्हायचं असतं, त्याला त्या कलेबद्दल अत्यंत गंभीर असणे गरजेचं आहे. काही छुप्या मानसशास्त्रीय अजेंडा जो आहे तो त्याला टिकवणं गरजेचं आहे. जर तो येत नसेल तर त्या भोळेपणामुळं किंवा व्यापार करणं, ट्रेडिंग करणं त्याला परवडण्यासारखं नाही आहे. आणि दुर्दैवानं बरेच ट्रेडर जे आहेत ते आवेगग्रस्त लोकांना, जुगारींना किंवा ज्यांना असे वाटते की ते एक जगण्याचे उपजीविकेचे एक ऋण आहे म्हणून त्याच्यामध्ये ते उत्साहामध्ये एंटर करतात, परंतु अनावश्यक जोखीम घेतल्यामुळं ते काही गोष्टींकडं, बाजाराच्या बारकाव्याकडे जे आहेत ते दुर्लक्ष करतात आणि त्यामुळं ते आत्मविध्वंसकता जी आहे ती त्यांच्यामध्ये येताना दिसून जातं. म्हणून हे एक लोक, काही लोक याला जुगारसुद्धा म्हणतात. म्हणजे जुगार म्हणजे काय, एक संधी आणि कौशल्याच्या खेळावरती सट्टेबाजी आहे, परंतु हे जुगार जो आहे तो सार्वत्रिकदृष्ट्या आकर्षक असण्याचा एक पर्याय आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की याच्यामध्ये केव्हा काम करायचं केव्हा नाही करायचं हे लक्षात येणं गरजेचं आहे. आणि त्यातली त्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, जो जुगारी असतो तो आत्मघात करण्यामध्ये जो आहे तो माहीर असतो. म्हणून एका जनरल गोष्टीला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्याकडनं आपल्याला आयडिया येणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणून ट्रेडिंगचे मनोविज्ञान लक्षात असणंसुद्धा महत्त्वाचं आहे, कारण ट्रेडर म्हणून तुमचे यश किंवा अपयश हे तुमच्या भावनांवरती अवलंबून असते. आपल्याकडे एक चमकदार ट्रेडिंग सिस्टीम असू शकते, परंतु जर आपल्याला अहंकारी, भीती किंवा अस्वस्थ वाटत असेल तर आपल्या खात्यात, ट्रेडिंग अकाउंटमध्ये नुकसान होण्याची खात्री जास्त असते. आणि जर आपल्याला भीती, लोभ किंवा जुगाराच्या उच्च पातळीची जर जाणीव जर तिथं झाली असेल तर आपण आपले व्यवसाय जे आहे ते बंद करून ट्रेडिंगमधनं बाहेर होणं गरजेचं आहे. कारण ट्रेडिंगमध्ये तुम्ही जगातील सर्वात तीक्ष्ण मनांशी स्पर्धा करत असतात. कमिशन व स्लिपेज तुमच्या विरोधात मैदानात असतं आणि त्याही पलीकडे जर आपल्या इमो सिस्टीमला आपल्या ट्रेडिंगमध्ये व्यत्यय येऊन दिला तर लढाई हारते. म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एक चांगली ट्रेडिंग सिस्टीम असणं पुरेसे नाही, तर चांगली व्यवस्था असलेले अनेक ट्रेडर धुवून जातात. म्हणून मानसिकदृष्ट्या जे त्याला जिंकण्यासाठी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण आपण ट्रेडिंगमध्ये तितके वस्तुनिष्ठ असणे गरजेचं आहे. पैशांच्या नियमांचे पालन करणे गरजेचं आहे. कमिशन आणि स्लिपेजमध्ये सर्व ट्रेडची यादी देणारी स्प्रेडशीट ठेवणे गरजेचं आहे. आधी आणि नंतर चार्ट्ससह आपल्या सर्व व्यवसायांची डायरी म्हणजे ट्रेडिंग जर्नल ठेवणं गरजेचं आहे. आपल्या ट्रेडिंग करिअरच्या सुरुवातीला टप्प्याटप्प्यामध्ये आपल्या बाजारांचे विश्लेषण करण्याइतकी ऊर्जा स्वतःचे विश्लेषण करण्यासाठी समर्पित करावे लागेल. म्हणून जेव्हा ट्रेडिंग तुम्ही शिकताय त्यावेळेस ट्रेडिंग सायकोलॉजीवरील प्रत्येक पुस्तक वाचणे हे गरजेचं आहे. आणि प्रत्येक लेखकांनी समंजस सल्ला दिलेला आहे, काहींनी शिस्तीवरती भर दिलेला आहे. आणि त्यावेळेस ते असे म्हटलेले आहेत की तुम्हाला बाजाराला भुरळ घालू देऊ शकत नाही, तुम्हाला ट्रेडिंग वेळेत निर्णय घेऊ नका, व्यापाराचे जे आहे ट्रेडिंगचे नियोजन करा, एक व्यापार ट्रेडिंग डिसिजन प्लॅन बनवा, इतरांनी लवचिकतेवरती जे आहे ते भर देणं गरजेचं आहे. कोणत्याही पूर्वकल्पनांना लक्षात घेऊन या गोष्टी करणं गरजेचं आहे, कारण जेव्हा बाजार बदलतात तेव्हा आपल्या योजनेमध्ये सुद्धा बदल करणं गरजेचं आहे. म्हणून अंतर्दृष्टीने ज्याने ह्या व्यापारावरती बदल केलेला आहे तो नक्कीच याच्याकडनं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्यामध्ये आपल्याला पराभूत अनामिकसुद्धा होणं गरजेचं आहे. व्यापार करण्याची तळमळ तर प्रत्येकामध्ये असणार, कारण प्रत्येकाला त्याच्यामध्ये जे ते पैसे कमवण्याचं एक साधन जे आहे ते आपल्याला वाटत असतं. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी सारखी आहे की याच्यामध्ये एक विजेता आणि पराभूत असणार आहे. म्हणून आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्यापारात असतो, ट्रेडिंगमध्ये असतो, आपले मानसिकता समान लेवलला असू शकते किंवा वेगवेगळ्या लेवल असू शकते. परंतु आपल्यापैकी बरं याच जणांना असं वाटतं की आपण आपल्या दैनंदिन जीवनात जसे वागतो तसे आपण बाजारात वागतो आणि तेव्हा आपण पैसे गमावण्याची शक्यता जी आहे ती सगळ्यात जास्त होताना दिसू शकते. म्हणून यश किंवा अपयश हे भावनिक कार्य करण्याऐवजी इंटेलेक्ट वापरण्याच्या आपल्या क्षमतेवरती अवलंबून असते. आणि ज्या ट्रेडरला जिंकल्यानंतर खूप आनंद होतो आणि पराभूत झाल्यानंतर दडपण येते तो बाजारांच्या हालचालीवरती दयेवरती असतो आणि इक्विटी जमा करू नाही शकत. म्हणजेच बाजारात विजेता होण्यासाठी आपण शांतपणे आणि जबाबदारीने वागणे गरजेचं आहे. गमावण्याची वेदना लोकांना जादूच्या पद्धती शोधण्यास प्रवृत्त करते आणि त्याच वेळी बरेच लोक जे आहेत ते त्यामध्ये फसण्याचे चान्सेस जे आहेत ते आपल्याला होताना दिसतात. म्हणून ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर ट्रेडिंग सायकोलॉजीबद्दल हा व्हिडिओ जो आहे तो मी इथं बनवण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला व्हिडिओ, कसं वाटलं व्यापाराची ट्रेडिंगची मानसिकता, ही वास्तविकता आहे का फॅन्टसी आहे, आत्मविध्वंसकता काय आहे, ट्रेडिंगचं मनोविज्ञान काय आहे, ह्याबरोबरच पराभूत अनामिक कसा होऊ शकतो, एक विजेता आणि पराभूत कसा असू शकतो, या सर्व गोष्टी ज्या आहेत trading related, intraday swing trading related या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि ह्या सर्व गोष्टींबरोबरच जर तुम्हाला आमच्याबरोबर कनेक्ट व्हायचं, काही गोष्टी शिकायच्यात, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुमचे डिटेल्स भरा, आमच्याकडनं तुम्हाला कॉल येईल आणि त्याच्यावरती आपण डिस्कशन करून काय वर्कआउट करू शकतो प्लॅन व्यवस्थितरित्या, त्याबद्दल आपण इथे व्यवस्थितरित्या डिस्कशन करूयात. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल, कसा वाटला नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.